नमस्कार, Try this by Priti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि श्रावण महिना सुरू होणार आहे, त्याआधी येणारी दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्याच्या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार राज्यातील प्रत्येक भागात ती वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. यंदा दीप अमावस्या महाराष्ट्रात चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होईल. ही अमावस्या तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑगस्टपर्यंत दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपेल. आषाढ अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते, तसेच त्यांचे पूजनही केले जाते. या दिवशी दीपपूजनाला अधिक महत्त्व आहे. दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एक एकमेव मार्ग म्हटला जातो. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. दिव्यांची अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या. या दिवशी कणकेचे गूळ घालून उकडलेले दिवे किंवा पुरण घालून केलेली दिंडे नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. तर त्यातील एक कणकेचा दि एक कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून तो देवापुढे ठेवला जातो. शास्त्रानुसार अमावस्येच्या रात्री प्रकाशाचे विशेष महत्त्व असते. ज्यावेळी अंधारी रात्रीसाठी कृत्रिम प्रकाशाची पुरेशी सोय नव्हती, तेव्हा दीपपूजन केले जात होते. धन्यवाद.